माजी महापौर स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या गटाचा प्रथमेश कोठे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे व आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई प्रदेश कार्यालयात पार पडला प्रवेश सोहळा. माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्यासह स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत कैची, जोशी समाज शहर अध्यक्ष युवराज सरवदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय वाकसे, राष्ट्रवादी युवकचे शहर उत्तर सरचिटणीस तुषार पवार, संतोष सोमा, आकाश भोसले आदींचा भाजपा प्रवेश संपन्न झाला.
भारतीय जनता पार्टीचा वंदे भारत माता की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम. कामगारांचे चरण दोन टर्म कष्टकरी समाजात
दोनदा गेले मग काम
गरीब कष्टकरी कामगार अक्षय वाकसे यांचे काकू महापौर होते, चार टर्म नगरसेवक होते, राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष होते. जोशी समाजात मोठी संघटना हो हो हो.
सेकंडचे मित्र.
येस. तुषार पवार युवक कार्यकर्ते, मोठी संघटना.
या साईडला या.
हो हो ते परिवहनला होते परशुराम येथे. हो, परिवहन सदस्य. वासू हो, नगरसेवक आहे तो. त्यांची मम्मी नगरसेवक आहे. दिनेश गुर्रम नगरसेवक. येस. आमचे पारिवारिक सदस्य आहेत, काकांचे अगदी राईट हँड होते संतोष सोमायकर.
सगळे एकत्र.
आकाश.